18व्या फेरीचा निकाल जाहीर करण्यात येत आहे. 18व्या फेरीचा निकाल जाहीर करण्यात येत आहे. 18व्या फेरीमध्ये उमेदवारांना पडलेली मते व 18व्या फेरी अखेर उमेदवारांना पडलेली एकूण मते या पद्धतीने.
271 चंदगड विधानसभा मतदारसंघ 18व्या फेरीचा निकाल जाहीर करण्यात येत आहे. 18व्या मध्ये उमेदवारांना पडलेली मते व 18व्या फेरी अखेरी उमेदवारांना पडलेली मते जाहीर करण्यात येत आहेत. कांबळे श्रीकांत अर्जुन 18व्या फेरीमध्ये 41 मते, 18व्या फेरी अखेरी 636 मते. कुपेकर बाबुलकर नंदाताई ॲलियस नंदिने 18व्या फेरीमध्ये 1233 मते, 18व्या फेरी अखेरीस 32,257 मते. राजेश नरसिंहराव पाटील 18व्या फेरीमध्ये 1977 मते, 18व्या फेरी अखेरीस 32,281 मते. अर्जुन मारुती धुंगेकर 18व्या फेरीमध्ये 34 मते, 18व्या फेरी अखेरीस 1073 मते. खोराटे मानसिंग गणपती 18व्या फेरीमध्ये 530 मते, 18व्या फेरी अखेरीस 14,765 मते. परशुराम पांडुरंग कुत्रे 18व्या फेरीमध्ये 18 मते, 18व्या फेरी अखेरीस 433 मते. अप्पी अलियस विनायक वीरगोंडा पाटील 18व्या फेरीमध्ये 599 मते, 18व्या फेरी अखेरीस 19,596 मते. अशोक शंकर आर्दाळकर 18व्या फेरीमध्ये 44 मते, 18व्या फेरी अखेरीस 925 मते. अक्षय एकनाथ डवरी 18व्या फेरीमध्ये 9 मते, 18व्या फेरी अखेरीस 342 मते. जावेद गुलाब अंकली 18व्या फेरीमध्ये 7 मते, 18व्या फेरी अखेरीस 219 मते. तुलसीदास लक्ष्मण 18व्या फेरीमध्ये 6 मते, 18व्या फेरी अखेरीस 129 मते. नदाफ समीर मोहम्मद इसाक 18व्या फेरीमध्ये 5 मते, 18व्या फेरी अखेरीस 184 मते. प्रकाश रामचंद्र रेडेकर 18व्या फेरीमध्ये 34 मते, 18व्या फेरी अखेरीस 869 मते. मोहन प्रकाश पाटील 18व्या फेरीमध्ये 32 मते, 18व्या फेरी अखेरीस 434 मते. रमेश सटुप्पा कुत्रे 18व्या फेरीमध्ये 35 मते, 18व्या फेरी अखेरीस 625 मते. शिवाजी शटुप्पा पाटील 18व्या फेरीमध्ये 4984 मते, 18व्या फेरी अखेरीस 52,586 मते. संतोष आनंदा चौगुले 18व्या फेरीमध्ये 6 मते, 18व्या फेरी अखेरीस 209 मते. नौका 18व्या फेरीमध्ये 20 मते, 18व्या फेरी अखेरीस 701 मत, 1 मत. 18व्या फेरी अखेरीस 1,62,264 मतांची मतमोजणी पूर्ण झालेली आहे.
Thank you, thank you. काय तुमचे फोन लई डिस्टर्ब करतात आणि नेमकं लाईव्ह चालू करतो ना तेव्हाच फोन यायला. लक्ष्मण कुठे गेलं बघूस पहिले जरा बघतो तुम्हाला. ए लक्ष्मण कुठे आहे? मनवाडकर. ए ए लक्ष्मण कुठे आहे? मनवाडकर. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. नाही, लक्ष्मण मनवाडकर. आणि कोण आहे इथे? नामदेव पाटील साहेब आहेत. नामदेव पाटील साहेब. बोला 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 बोला. थांबा एक मिनिट, एक मिनिट, एक minute. Okay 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 okay.
मनवार तर लक्ष्मी नव्हतं, मनवार तर लक्ष्मी ऐक थांबा, कुठे आहे बघायचं? कुठे आहे बघा, जरा गाड घालून द्या. ओके, एक मिनिट, शांत शांत. साहेब काय सांगाल, विजयी लीड मिळवलेला आहे.
मी मगाशीच सांगितलं होतं 20,000च्या पुढे आपलं लीड राहणार आहे. ते जनतेनं सार्थ ठरवलं. हा विजय अविस्मरणीय असणार आहे. सलगर तालुक्याच्या आणि सलगर मतदारसंघाच्या विकासासाठी एक अद्भुत गोष्ट. विकास काय असतो हे भाऊ दाखवून देतील, अण्णा दाखवून देतील.
चला चला चला. लाईव्ह चालू आहे.
हे जरा एक काम करा, व्हिडिओ घ्या. कुठं आहेत, कुठं आहेत, कुठं आहेत? हे शिवाजी माणसं कोणती? हे घ्या, हे घ्या.
आमच्या मुलाखत घेतली परवाचा विषय.
अरे तुला पाहिजे, तुला पाहिजे, तुला पाहिजे. ये या,
हो पाटील साहेब,
त्याला सोड, त्याला सोड, त्याला सोड.
आर्मीवाल्यांना
बाई माझा तुमच्या
कुठल्या बाजू बाजू कुठली बाजू?
त्यांना बोल, त्यांना बोल. जाऊ दे, त्याने घेऊ दे, त्याने घेऊ दे. आपल्या इकडे घेऊया, आपल्या इकडे.
मिलिटरी
काय सांगाल, 18व्या फेरी अखेर विजय लीड घेतलेला आहे.
18व्या पिढी अगर शिवाजीराव पाटील साहेबांनी लीड घेतलेला आहे, ते लीड तुटायची शक्यता नाही. आणि आज तुम्ही बघताय, आज सर्व सर्व जे कार्यकर्ते आहेत ते गुलाला न्हावून निघालेले आहेत.
जवळ या,
माननीय शिवाजीराव पाटील साहेबांचा विजय हा मोठ्या फरकाने, आम्ही 25,000 म्हणत होतो, ते 30-35 हजार पर्यंत जाईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
ठीक आहे. लास्ट टाइम तुम्ही म्हटलेला शिवसेनेचे दोन्ही पदाधिकारी तालुका अध्यक्ष जे होते त्यांनी राजीनामा दिलेले, त्यानंतर तुम्ही एक वक्तव्य केलेलं, काय सांगाल?
आम्ही आमच्या काही लोकांनी आमच्यावर वक्तव्य केलेलं की 2 तालुका प्रमुख गेल्याने काही फरक पडत नाही, 2 तालुका प्रमुख गेल्याने काय फरक पडला ते 23 तारखेला दिसेल असं आम्ही सांगितले होतं. आज त्याची प्रचिती या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तुम्हाला दिसून आले आहे. आमच्या चंदगड विधानसभेतील मताधिक्य पाहिला तर त्याची प्रचिती 100% तुम्हाला आली आहे आणि आमच्या जाण्यानं काय फरक पडला हे पण तुम्हाला दिसून आलेलं आहे.
काय
सर्व
शिवाजी भाऊंचा
वाटतंय, कितीच मताधिक्य मिळेल?
35,000च्या आसपास मताधिक्य मिळेल याची गॅरंटी आहे.
धन्यवाद. विठ्ठल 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 कोण बोलणार? बोला, काय सांगाल, मताधिक्य फेरी फेरी वाढत चाललेला आहे, काय सांगाल?
जेव्हा जेव्हा निवडणुका जाहीर झाल्या तेव्हाच आम्हाला एक हे होतं, आशा होती की साहेब उभा राहतील आणि आम्ही सगळे छोटे मोठे कार्यकर्ते त्यांच्यासाठी काम करू. आणि आज सगळ्या कार्यकर्त्यामुळे आणि साहेबांनी केलेल्या विकास कामामुळे आमच्या चंदगड तालुक्यामध्ये मोठं मताधिक्य येत आहे. आणि आम्ही आशा करतो की जवळपास 30,000च्या मताधिक्याने साहेब निवडून येतील. आणि आमची सरकारकडे ही अपेक्षा राहील की आमच्या चंदगडचा मान वाढवण्यासाठी एक मंत्रीपद देऊन आमच्या साहेबांचा गौरव करण्यात यावा. शिवाजी भाऊ पाटलांचा.
ठीक आहे बाई, थोडं इकडे इकडे फिरवा.
19व्या फेरीचा उमेदवार निहाय पडलेली मते व 19व्या फेरी अखेर उमेदवारांना पडलेली एकूण मते या ठिकाणी जाहीर करण्यात येत आहे. पुन्हा एकदा जाहीर करण्यात येते की 19व्या फेरीचा निकाल या ठिकाणी घोषित होत आहे. 19व्या फेरीत उमेदवारांना पडलेली मते व 19व्या फेरी अखेर उमेदवारांना पडलेली एकूण मते.
271 चंदगड विधानसभा मतदारसंघ 19व्या फेरीचा निकाल जाहीर करण्यात येत आहे. 19व्या फेरीमध्ये उमेदवारांना पडलेली मते व 19व्या फेरी अखेरीस उमेदवारांना पडलेली मते जाहीर करण्यात येत आहेत. कांबळे श्रीकांत अर्जुन 19व्या फेरीमध्ये 27 मते, 19व्या फेरी अखेरीस 663 मते. कुपेकर बाबुलकर नंदाताई ॲलियस नंदिनी 19व्या फेरीमध्ये 1107 मते, 19व्या फेरी अखेरीस 33,364 मते. राजेश नरसिंहराव पाटील 19व्या फेरी अखेरीस 2953 मते, 19व्या फेरीमध्ये 2953 मते, 19व्या फेरी अखेरीस 39,234 मते. अर्जुन मारुती धुनगेकर 19व्या फेरीमध्ये 34 मते, 19व्या फेरी अखेरीस 1107 मते. खोराटे मानसिंग गणपती 19व्या फेरीमध्ये 615 मते, 19व्या फेरी अखेरीस 15,380 मते. परसराम पांडुरंग कुपरे 19व्या फेरीमध्ये 9 मते, 19व्या फेरी अखेरीस 442 मते. आप्पी अलियस विनायक विरगोंडा पाटील 19व्या फेरीमध्ये 607 मते, 19व्या फेरी अखेरीस 30,256 मते. अशोक शंकर हरदाळकर 19व्या फेरीमध्ये 22 मते, 19व्या फेरी अखेरीस 947 मते. अक्षय एकनाथ डवरी 19व्या फेरीमध्ये 8 मते, 19व्या फेरी अखेरीस 350 मते. जावेद गुलाब अंकली 19व्या फेरीमध्ये 9 मते, 19व्या फेरी अखेरीस 228 मते.
तुलसीदास लक्ष्मण जोशी 19व्या फेरीमध्ये 5 मते, 19व्या फेरी अखेरीस 134 मते. नदाफ समीर मोहम्मद इसाक 19व्या फेरीमध्ये 3 मते, 19व्या फेरी अखेरीस 187 मते. प्रकाश रामचंद्र रेडेकर 19व्या फेरीमध्ये 41 मते, 19व्या फेरी अखेरीस 910 मते. मोहन प्रकाश पाटील 19व्या फेरीमध्ये 14 मते, 19व्या फेरी अखेरीस 448 मते.
शिवाजी पाटलांचं नाव आहे तेव्हा जल्लोष करतात.
रमेश सटुपा कुटरे 19व्या फेरीमध्ये 25 मते, 19व्या फेरी अखेरीस 650 मते. शिवाजी सटुपा पाटील 19व्या फेरीमध्ये 2934 मते, 19व्या फेरी अखेरीस 55,720 मते. संतोष आनंदा चौगुले 19व्या फेरीमध्ये 12 मते, 19व्या फेरी अखेरीस 241 मते. नोटा 19व्या फेरीमध्ये नोटा 34 मते, 19व्या फेरी अखेरीस नोटा 735 मते. 19व्या फेरी 776 मतांची मतमोजणी पार पडलेली आहे.
काय सांगाल, शिवाजी पाटील अपक्ष उमेदवार यांनी पहिल्या फेरीपासून आघाडी टिकवून ठेवलेली आहे, 19व्या फेरीपर्यंत तशीच ठेवली, काय सांगाल?
भाऊनी जे 5 वर्षामध्ये जे काम केलेलं आहे ती जनता विसरलेली नाही. अगदी तळागाळापर्यंत जे भाऊ पोचलेले आहेत त्याची ती पोच पावती आहे. भाऊनी कधीही मोठेपणा मारला नाही, त्यांनी अगदी सर्वसामान्य माणसांच्या पर्यंत जाऊन पोहोचले. आणि हा विजय भाऊंचा नसून सर्वसामान्य गोरगरीब जनतेचा आहे. आणि हा विजय भाऊनी जो प्रस्थापित केलेला आहे तो देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कृपाआशीर्वादाने केलेला आहे.
काय सांगाल, किती मतांनी विजय होईल?
कमीत कमी भाऊ 30,000 लीडनं विजयी होते.